भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व प्रभाग 11चे नेते माननीय श्री रमेश अण्णा चिकणी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जुना विडी घरकुल येथील श्री मातोश्री गोशाळेत त्यांच्याच शुभ हस्ते हिंदू धर्मातील 32 कोटींची देवता समजणाऱ्या गोमातांना चारा वाटपाचा उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गोमातांना चारा देऊन आशीर्वाद घेतले. त्यांच्या मित्रपरिवाराने चिकणी यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशी प्रार्थना सोलापूरची ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर चरणी मनपूर्वकपणे करण्यात आली. या प्रसंगी चिकणी यांना प्रभाग क्रमांक 11च्या वतीने भास्कर मरगल व मित्रपरिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा दिल्या. भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एका सामाजिक व विधायक उपक्रमाद्वारे चिकणी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.